सभाष टी व्हीच्या सर्व स्रोत्यांना जय जाऊ मी शिवाजी माने मी आज एक कविता सादर करणार आहे माझे बापू मला सांगायचे परिस्थितीचा भाऊ करायचा नाही माझे बापू मला सांगायचे परिस्थितीचा भाऊ करायचा नाही लोकोपयोगी कामे करायचे माझे बापू मला सांगायचे परिस्थितीचा भाऊ करायचा नाही लोकोपयोगी कामे करायचे अत्याचाराला उलटे टांगायचे माझे बापू मला सांगायचे माझे बापू मला सांगायचे आपल्या ऊसाच्या मळ्यावर चाललेल्या आपल्या खळ्यावर गरजवंत असे म्हणून सांगायचे अत्याचाराला उलटे टांगायचे माझे बापू मला सांगायचे माझे बापू मला सांगायचे सुखात सोबत राहायचे माझे बापू मला सांगायचे सुखात सोबत राहायचे तसे दुखात सहभागी व्हायचे बदमाशांना दूर करायचे अत्याचाराला उलटे टांगायचे माझे बापू मला सांगायचे करू नकोस कोणाच्या काड्या करू नकोस कोणाच्या काडा त्याने होणार नाही भले समजून त्याला सांगायचे तरीही समजून घेत नसेल तर उलटे त्याला टांगायचे माझे बापू मला सांगायचे माझे बापू मला सांगायचे शोषित पीळीत हेच आहेत शोषित पीळीत हेच आहेत देशाचे खरे मूलनिवासी निवासी हक्कासाठी त्यांच्या लढायचे जात्या त्यांच्या गुलामीतून बाहेर त्यांना काढायचे येथील उच्चवर्णीय बदमाशांना शोधायचे आणि जोडायचे माझे बापू मला सांगायचे माझे बापू मला सांगायचे जगाचा पोशिंदा कष्ट करी शेतकरी व्यापारी सरकार शोषण त्याचे करी राबराब राबून शेतीतच त्याने रबरायचे येत खाऊ गद्दार फुकटाट चरायचे एकदा फ्रमान आपले सोडायचे आपण गुलामीतून बाहेर पडायचे येत खाऊ गद्दारांना मातीत गाळायचे माझे बापू मला सांगायचे माझे बापू मला सांगायचे शेतीत राबराब राबायचे शेतात पाऊस थंडी ऊन पाऊस वारा वर्षा अखेर शेतीमाल आणतो घरी कर्ज फेडण्या माल विकण्या व्यापाऱ्याच्या दारी व्यापारी सरकार हे दोघे समविचारी शेतीमालाचे भाव पाडून ते सांगायचे तर उलटे त्यांना टांगायचे माझे बापू मला सांगायचे माझे बापू मला सांगायचे जय जऊ जय भीम आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा.